मंडळी, valmik Karad आणि पोलीस अधिकारी शितल बल्लाळ यांची एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग सध्या virl झालेली आहे. या कॉल रेकॉर्डिंगमुळे आता महाराष्ट्रात अजून खळबळ उडणार आहे. आम्ही या क्लिपचं समर्थन करत नाही, परंतु ही क्लिप खूप काही सांगत आहे. या क्लिपमुळे आता धागेदोरे अजून काहीतरी लागणार आहे, कारण ही क्लिप ऐकून तुमच्या तळपायाच्या आग मस्तकाला जाईल आणि यात बघा कोण अधिकारी आहेत, तुम्हाला नक्कीच कळेल. आम्ही या क्लिपचं समर्थन करत नाहीत. व्हिडिओ पूर्णपणे बघा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता. आता
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो नाही.
एस पी साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके, जय ओम.